आपण आता संगमनेर तालुक्यामध्ये वडगाव पान आणि इथे निळवंडे गावचे सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ उकिरडे, एक आपला माणूस, हक्काचा माणूस म्हणून ते इकडं खूप प्रसिद्ध आहे. आणि निळवंड्याला त्यांच्या मिसेस आता मागे सरपंच पण होत्या. असं एक चांगलं सामाजिक. आणि अजून मला इथलेच का काय नाव तुमचं?
प्रवीण वरपे.
प्रवीण वरपे.
प्रवीण वरपे.
गाव कोणतं?
रहीमपूर म्हणून.
रहीमपूर. बरोबर. हे तुमचं नाव?
संपत संपत शिंदे.
संपत शिंदे. बरं. हे सर्व असे या ठिकाणी आमची सहज भेट झाली आणि त्यांनी ओळखलं. ते आपले फॉलोअर आहेत, आपले व्हिडिओ पाहतात, शेतकऱ्यांसाठी आपला जो भूमिपुत्र फाउंडेशनचा लढा आहे ते पाहत राहतात. आणि मग दादांबरोबर मला जेवण करण्याचा योग आला आणि मला खूप छान वाटलं, त्यांच्याकडनं खूप प्रेम मिळालं. दादा, तुमचा थोडक्यात परिचय द्या. हां.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुनील भाऊ उकिरडे. संगमनेर तालुक्यामध्ये आपला माणूस हक्काचा माणूस म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून कुठेही पण कोणी कसल्याही अडचणीत असन तर मला फोन केल्यानंतर मी तात्काळ अपघात असो, कोणी अडचणीत असो, कोणचे भांडणं असो, आम्ही तात्काळ हॉस्पिटलला मदत असो, सातत्यानं आम्ही आपला स्वतःचा प्रपंच बघून ही सामाजिक कामाची आवड आहे.
जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य घेऊन, आणि काय होतं, मैत्री ही कोणात होते, एकतर दोष जुळावे लागतात नाहीतर गुण जुळावे लागतात. दारुड्या दारुड्याचा मित्र होतो आणि क्रिकेट खेळणारा क्रिकेट खेळणाराचा मित्र होतो. तसे जेव्हा आपण कुठेतरी एकमेकांचे व्हिडिओ बघतो, काम बघतो आणि मग त्याला आपण लाईक करतो, कमेंट करतो आणि कुठेतरी आपण त्या व्यक्तीकडे आकर्षित होतो आणि त्यांचे मित्र होतो. तसं प्रत्येकानेच या सुनील भाऊंचा या संगमनेर तालुक्यामध्ये आदर्श घ्या आणि अशीच कामं करत राहा, जनतेला मदत करत राहा. संतांनी सांगितलं आपल्याला, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. देव हा प्रत्येक सज्जन माणसामध्ये, त्यामुळे ही जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. हे ब्रीद वाक्य सगळ्यांनी स्वीकारावं, अंगीकारावं आणि शेतकऱ्यांना आपण महाराष्ट्रभर, सुनील भाऊ मला तुमच्या सगळ्यांची आता मदत लागणारच आहे. आपण सगळे असे सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्रातले नव्हे देशातले सगळे आपण संघटित व्हायचे, कारण आपल्याला शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोग मान्य झाला पाहिजे. हे सरकार एम आर पीवर कंट्रोल नाही, कुणी कोणत्याही शर्टची कशाची किती किंमत छापतो त्याला बंधन नाही, त्याला रॉ मटेरियल किती लागलं, त्याचा मेकिंग चार्जेस, त्याची मार्केटिंग, त्याचा नफा आणि मग त्याची एम आर पी, असं काही होत नाही. आणि शेतकऱ्यालाच का अडचण, म्हणजे तंबाखूची पुडी बनवणाऱ्याला त्याची किंमत ठरवायचा अधिकार, चॉकलेट बनवणाऱ्याला त्याची किंमत ठरवायचा अधिकार. आणि मग हे शेतकरी जो ह्या जगाचा पोशिंदा आहे, अन्न निर्माता आहे, त्याचं ते अन्न बनवणारा त्यालाच त्याची किंमत ठरवायचा अधिकार का नाही? म्हणून स्वामीनाथन आयोग हा राज्यात आणि या देशामध्ये लागू व्हावा म्हणून आपल्याला आवाज उठवायचा आहे. आणि ते आपल्याला माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री या यांच्यापर्यंत, अरे आपण किती आहे या देशामध्ये, सत्तर टक्के शेतीप्रधान हा देश आहे, म्हणजे सत्तर टक्के शेतकरी आपण सत्तर टक्के आहोत. मग जर हे सत्तर टक्के मतदार एकत्र आले तर आपण म्हणू तो मुख्यमंत्री, आपण म्हणू तो पंतप्रधान, पण आपण एकत्र येत नाहीये ना. म्हणून आम्ही या भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण देशभर शेतकऱ्यांना संघटित करतोय. जय जवान, जय जवान, भारत माता की जय, भारत माता वंदे.
जय किसान, जय किसान, वंदे वंदे वंदे.
भूमिपुत्र फाउंडेशनचा, भूमिपुत्र फाउंडेशनचा.
जय असो.